संभाजीनगर मतदारसंघ क्रमांक एकोणीस फितुरीला बळ देऊन कमळीने महाराष्ट्रात आपला चौरंगा करून घेतला. दोन हजार एकोणीसमध्ये या पक्षाला बळ देत चंद्रकांत खैरे यांचा काठावर का होईना पराभव घडवून आणला. आता मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची ना घर का ना घाट का अशीच परिस्थिती झाली आहे. शिवसेना राष्ट्रवादी फोडून त्यांनी सत्तेसाठी आपण कोणत्याही थराला जाऊ शकतो असेच दाखवून दिले. परिणाम असा झाला की कडवट स्वाभिमानी एकवटले, त्याचा महाराष्ट्रात धमाका पाहण्यास मिळत आहे. संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे पहिल्या बेंचवर आहेत. जलील असो किंवा भुमरे, आता खैरे गाफील राहणार नाहीत. पाणी प्रश्न, कचरा व्यवस्थापन, चिकलठाणा वाळूंज एम I D सीमध्ये शिकण्या शिकल्या सवरलेल्या मुलांना कामे मिळवून देण्यात आघाडीवर जो असतील त्यांना दिल्लीजवळ करता येईल. मराठवाडा विभागात सातारा येथील कास पठारप्रमाणे झकास पठार नावारूपाला येत आहे. अजिंठा व वेरूळनंतर झकास पठार पर्यटन केंद्र होऊ शकते. ठाकरेंनी आपला भरोसा जुन्या सहकार्यावर ठेवला आहे. फितुरीच्या साठमारीत खैरे बाजी मारतील अशीच स्थिती आहे. कमळी जावई भला म्हणून रामराम करत बसेल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.